महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित KBH विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मालेगाव कॅम्प येथे आषाढी एकादशी निमित्त विद्यालयात दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राचार्य प्रफुल्ल निकम यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना आषाढी एकादशी निमित्ताने शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे विद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख परीक्षित नेरकर यांनी विद्यार्थ्यांना वारीचे महत्त्व, वारीचा इतिहास आपल्या अनमोल वाणीतून समजावून सांगितला व येणाऱ्या भावी पिढ्यांनी वारीचा हा वसा जपला पाहिजे असे आवाहन केले. यावेळी विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान केली होती. विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकोबाचे अभंग गात शिक्षणातील पांडुरंग कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या समाधीचे दर्शन घेऊन समाधीपासून शालेय परिसरात दिंडी काढली व शालेय परिसर दुमदुमून काढला. यावेळी प्राचार्य प्रफुल्ल निकम, उपप्राचार्य नितीन गवळी, पर्यवेक्षक राजेश धनवट उपस्थित होते. हरिभक्तपरायण माधवराव शेवाळे, हरिभक्तपरायण तुकाराम देवरे, राजेंद्र शेवाळे, जयवंत ब्याळीस, KD Shewale, RK Borse, SD Mahale, SR Nerkar आदींनी अभंग गायन केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.